एक वाटी घेतलेला आहे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, थोडासा आबडधोबड काढून घेतलेला आहे. एक चमचा लाल तिखट घातलेला आहे, एक चमचा हळद घातलेली आहे छोट्या चमच्याने, एक चमचा भरून धनेपूड घातलेली आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. सात ते आठ लसूण पाकळ्या वाटून घातलेल्या आहेत, फ्रेश कोथिंबीर घातलेली आहे, खूप सारी घातलेली आहे. आता हे मसाला छान असं मिक्स करून घ्यायचा आहे. त्यामध्ये घातलेला आहे एक चमचा तेल. तेल घालायचं आहे, तेल घातल्याशिवाय मिक्स करायचं नाही. तेल घातल्यानं छान असा मसाला तयार होतो. बघा मसाला तयार झालेला आहे. यामध्ये घातलेला आहे चवीपुरतं मीठ. अशा पद्धतीनं मसाला तयार झालेला आहे. आता इकडं वांगे चिरून पाण्यात ठेवलेले होते, तर वांग्यामध्ये असा मसाला हे ठासून भरून घ्यायचा आहे, पूर्ण दाबून असा भरायचा आहे. कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की मसाल्यामध्ये तेलामध्ये वांगे सोडायचे आहेत, मसाला भरलेले. छान असं आलटून पलटून घ्यायचं आहे. पाच मिनटं झाकून वांगे शिजून घ्यायचे आहेत. आता सोबतच इकडे एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे, हिंग घातलेले आहे आणि जिरे घातलेले आहेत. दोन कांदे बारीक चिरून घातलेले आहेत. खूप जास्त बारीक पण चिरायचं नाही, साधारण मोठे मोठे थोडेसे चिरायचे आहेत. आता इकडं वांगं शिजलं का पाहूया, तर थोडंसं पंच्याहत्तर टक्के वांगं शिजलेलं आहे. आणखीन झाकून ठेवून शिजवायचं आहे. आपण पाण्याचा अजिबातही वापर केलेला नाही. आता इकडं कांदासुद्धा छान असा लालसर होऊ द्यायचा आहे. त्यानंतर हा उरलेला जे मसाला होता ना शेंगदाण्याचा, तर ते यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि कांदा छान परतून घ्यायचा आहे. आता बघा इकडं वांगे छान असे शिजलेले आहेत. इकडं परतलेल्या क कांद्यामध्ये आपल्याला हे वांगे टाकून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर रस्सा करायचा असेल तर दोन टोमॅटोची प्युरीसुद्धा यामध्ये घालू शकता. खायला अप्रतिम लागतो. गरम गरम भातासोबत खा, भाकरीसोबत खा, मस्त लागते आणि डब्यालासुद्धा देऊ शकता. एकदा अशा पद्धतीने करून बघा. काय काही जण काय करतात, हा कांदा जे आहे ना मसाल्यामध्येच टाकून वांग्यामध्ये भरतात, पण आपण परतून घेऊन वांगे यामध्ये परतलेले आहेत. अशा पद्धतीने करून बघा, भारी लागते भाजी. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका. अशाच घरगुती रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. बघा वांग्याची भाजी मस्त डब्यासाठी तयार झालेली आहे आणि एकदम मोकळे सुटसूट वांगे झालेले आहेत. भाकरीसोबत खायला अप्रतिम लागते. एकदा नक्की अशा पद्धतीने करून बघा. आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग बाय बाय, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. चला बाय बाय. व्हिडिओ पाहण्याबद्दल धन्यवाद.